आम्लपित्त ही भारतातील अनेक लोकांना होणारी एक सामान्य पचन समस्या आहे. पोटात जास्त प्रमाणात आम्ल तयार होते तेव्हा ही समस्या उद्भवते, ज्यामुळे छातीत जळजळ, अपचन आणि आम्ल रिफ्लक्स सारखी लक्षणे उद्भवतात. आम्लपित्तावर उपचार करण्यासाठी औषधे उपलब्ध असली तरी बरेच लोक घरी आम्लपित्त उपचार पसंत करतात. असे काही घरगुती उपाय आहेत जे आम्लपित्तापासून त्वरित आराम देऊ शकतात आणि एपिसोडची वारंवारता कमी करण्यास मदत करतात. ते किफायतशीर आणि सहज उपलब्ध देखील आहेत. आम्लपित्ताच्या लक्षणापासून त्वरित आराम मिळवण्यासाठी येथे अकरा प्रभावी आम्लपित्त आयुर्वेदिक घरगुती उपाय आहेत. आम्लपित्त म्हणजे काय? आम्लपित्त ही एक सामान्य पचन समस्या आहे जी पोटात जास्त प्रमाणात आम्ल तयार होते तेव्हा उद्भवते, ज्यामुळे छातीत जळजळ, छातीत दुखणे आणि घशात आम्ल पुन्हा येणे यासारखी लक्षणे दिसतात. पहिला, आम्लपित्त होण्याची कारणे. आम्लपित्त होण्याची सामान्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. जास्त मसालेदार आणि चरबीयुक्त पदार्थ असलेला आहार, ताण, धूम्रपान, अँटीबायोटिक्ससारखी काही औषधे असे काही आहेत. दुसरा, आम्लपित्त आणि आम्ल ओहोटीमधील फरक. आम्लपित्त म्हणजे पोटात जास्त प्रमाणात आम्ल तयार होणे, तर आम्लपित्त म्हणजे अन्ननलिकेमध्ये पोटातील आम्ल परत येणे. आम्लपित्त म्हणजे आम्लपित्तसारखे लक्षण दिसू शकतात, परंतु तोंडात आंबट चव आणि गिळण्यास त्रास होणे देखील असू शकते. आम्लपित्त कमी करण्यासाठी घरगुती उपाय. जर तुम्हाला वारंवार ॲसिडिटी किंवा ॲसिड रिफ्लक्सचा त्रास होत असेल तर तुम्ही आराम मिळवण्यासाठी सोपे आणि नैसर्गिक मार्ग शोधत असाल. ॲसिडिटीवरील उपायांमुळे ॲसिडिटीच्या लक्षणांपासून त्वरित आराम मिळू शकतो आणि स्थिती प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यास मदत होते. हे उपाय सहज उपलब्ध आहेत, किफायतशीर आहेत आणि सहसा त्यांचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत. घरी ॲसिडिटी उपचारात मदत करणारे काही नैसर्गिक घटक हे आहेत. पहिला आहे भारतीय पाककृतीमध्ये वापरला जाणारा एक लोकप्रिय मसाला आले. शतकानुशतके पाचन समस्या, ज्यामध्ये आम्लता देखील समाविष्ट आहे, कमी करण्यासाठी वापरले जात आहे. या सौम्य मुळामध्ये औषधी घटक असतात जे आम्लतेच्या लक्षणापासून आराम देऊ शकतात. असाच एक पदार्थ म्हणजे जिंजरोल, जो त्याचा दाहक विरोधी गुणधर्मासाठी ओळखला जातो. तो पोट आणि अन्ननलिकेतील जळजळ कमी करण्यास मदत करू शकते, ज्यामुळे आम्लेत होणाऱ्या जळजळीपासून आराम मिळतो. दुसरा आहे तुळस. तुळशीच्या पानांमध्ये, ज्यांना पवित्र तुळस म्हणूनही ओळखले जाते, त्यात शक्तिशाली औषधी गुणधर्म आहेत जे आम्लता कमी करण्यास आणि पोटातील आम्ल संतुलित करण्यास मदत करू शकतात. या पानांमध्ये युजेनॉल आणि कार्मिनेटिव्ह यासारखे संयुगे असतात, ज्यात दाहक विरोधी आणि जीवाणूरोधी गुणधर्म असतात. युजेनॉल गॅस्ट्रोइंटेस्टाइनल ट्रॅक्टमधील जळजळ कमी करण्यास मदत करते, तर कार्मिनेटिव्ह गुणधर्म पचनास मदत करतात आणि पोटात जास्त वायू तयार होण्यास प्रतिबंध करतात. तुळशीच्या पानांचे नियमित सेवन केल्याने पोटाच्या अस्तरांना आराम मिळतो, आम्ल ओहोटी कमी होते आणि छातीत जळजळ आणि आम्लतेच्या इतर लक्षणांपासून आराम मिळतो. तिसरा आहे थंड दूध. जेव्हा ॲसिडिटीच्या लक्षणांपासून लवकर आराम मिळतो तेव्हा एक साधा ग्लास थंड दूध आश्चर्यकारक परिणाम देऊ शकतो. त्याचा प्रभावीतेमागील कारण पोटातील ॲसिड निष्क्रिय करण्याची क्षमता आहे. दुधात हे कॅल्शियम कार्बोनेट असते, जे एक नैसर्गिक अँटासिड असते, जे पोटातील अतिरिक्त ॲसिडचे उत्पादन कमी करण्यास मदत करते. चौथा आहे बडीशेप. जेवणानंतर काही बडीशेप चघळणे हा आम्लपित्त रोखण्यासाठी आणि पचनास मदत करण्यासाठी एक प्रभावी घरगुती उपाय असू शकते. बडीशेपमध्ये एनेथॉल नावाचे सक्रिय संयुग असते, ज्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्याचे आढळून आले आहे आणि ते पचनसंस्थेला शांत करण्यास मदत करू शकते. बडीशेपच्या बियांचे औषधी गुणधर्म पोटातील आम्ल उत्पादन कमी करू शकतात, त्यामुळे छातीत जळजळ आणि अपचन यासारख्या आम्लपित्ताची लक्षणे कमी होतात. तिसरा आहे कोरफडीचा रस. त्यांच्या उपचारात्मक गुणधर्मासाठी ओळखल्या जाणाऱ्या रसाळ वनस्पतीपासून मिळवलेला कोरफडीचा रस आम्लपित्त कमी करण्यासाठी एक शांत करणारा उपाय असू शकतो. कोरफडीच्या रसातील औषधी घटक म्हणजे एलॉइन नावाचे संयुग, ज्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे पोटाच्या जळजळीला शांत करण्यास मदत करतात. कोरफडीचा रस नियमितपणे सेवन केल्याने छातीत जळजळ आणि आम्ल रिफ्लक्स सारख्या आम्लपित्त लक्षणांपासून आराम मिळतो. सहावा आहे नारळाचे पाणी. त्याचा अल्कधर्मी स्वभावामुळे तुमच्या पोटातील पीएच पातळी संतुलित करण्यास आणि आम्लता कमी करण्यास मदत करण्यासाठी एक नैसर्गिक उपाय असू शकते. नारळाच्या पाण्यात उच्च पोटॅशियम सामग्री अतिरिक्त आम्ल उत्पादन निष्क्रिय करण्यास मदत करते, ज्यामुळे छातीत जळजळ आणि आम्ल रिफ्लक्सपासून आराम मिळतो. सातवा आहे केळी. केळी त्यांच्या नैसर्गिक अँटासिड गुणधर्मासाठी सर्वत्र ओळखली जातात, ज्यामुळे ते छातीत जळजळ आणि आम्लपित्त यावर एक उत्कृष्ट उपाय बनतात. केळीच्या प्रभावीतेचे मुख्य कारण म्हणजे पोटातील आम्ल निष्क्रिय करण्याची त्यांची क्षमता. केळीमध्ये पोटॅशियमचे उच्च प्रमाण पोटातील आम्ल पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे आम्ल रिफ्लक्समुळे होणाऱ्या अस्वस्थतेपासून आराम मिळतो. आठवा आहे ताक.
ताक हा एक पारंपरिक भारतीय उपाय आहे जो आम्लपित्त लक्षणे कमी करण्यास आणि पोट थंड करण्यास मदत करू शकतो. त्यात लॅक्टिक आम्ल असते, जे पचन सुधारण्यास आणि पोटातील अतिरिक्त आम्ल उत्पादन कमी करण्यास मदत करते. नववा आहे जिरे. जिऱ्यामध्ये असे संयुगे असतात जे पाचक एन्झाईम्सच्या उत्पादनास उत्तेजन देतात, जे पचन सुधारण्यास मदत करतात आणि आम्ल ओहोटीची शक्यता कमी करतात. या व्यतिरिक्त जिऱ्यामध्ये कार्मिनेटिव्ह गुणधर्म असतात, म्हणजेच ते आम्लतेसोबत येणारे पोटफुगी आणि वायू कमी करण्यास मदत करू शकतात. दहावा आहे केमोमाईल चहा. केमोमाईल चहा त्याच्या सुखदायक गुणधर्मासाठी फार पूर्वीपासून ओळखला जातो. या हर्बल चहामध्ये फ्लेव्होनॉइड्स, टेरपेनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स सारखी संयुगे असतात, ज्यांची शरीरावर दाहक विरोधी आणि आरामदायी प्रभाव असतात. ही संयुगे पोटातील आम्लाचे उत्पादन कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे आम्लतेची लक्षणे कमी होतात. या व्यतिरिक्त केमोमाईल चहा तणाव आणि चिंता कमी करून आराम करण्यास प्रोत्साहन देते, ज्यामुळे आम्लता वाढू शकते. अकरावा आहे सफरचंद cider vinegar. Apple cider vinegar त्यांच्या आम्लयुक्त स्वभाव असूनही आम्लतेच्या लक्षणावर सकारात्मक परिणाम करत असल्याचे आढळून आले आहे. ते पोटातील पीएच पातळी संतुलित करण्यास मदत करून कार्य करते. जेव्हा तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगरचे सेवन करता तेव्हा ते अन्नाचे विघटन करण्यास मदत करणाऱ्या पाचक एन्झाईम्सच्या उत्पादनास उत्तेजन देऊ शकते. हे पोटात आम्ल जमा होण्यास प्रतिबंध करण्यास मदत करू शकते, ज्यामुळे आम्लतेच्या लक्षणांची घटना आणि तीव्रता कमी होते. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील.